सोनगे तालुका कागल इथं गावच्या दक्षिणेला असणाऱ्या डोंगरावर पुरातनकालीन रामलिंग मंदिर आहे. इथं जवळपास तीस ते पस्तीस वर्षांपूर्वीचं वडाचं झाड दोन दिवसांपूर्वी मुळासकट काढून टाकल्यानं गावातील ग्रामस्थ, महिला आणि युवकांमध्ये तीव्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. त्यामुळं आज गावातील तरुणांनी एकत्र येऊन या मनमानी कारभाराविरुद्ध जाब विचारण्याकरता ग्रामपंचायतीला घेराव घातला. राम वनवासी असताना एक दिवस सोनगेतील डोंगरात वास्तव्य केल्याचा इतिहास आहे. त्यामुळं या ठिकाणी रामलिंग मंदिर निर्माण झालंय असं मानलं जातं. गेल्या वीस वर्षांमध्ये ग्रामस्थांच्या सहकार्यातून या मंदिराचा जीर्णोद्धार झाला असून मंदिराभोवती तीस ते पस्तीस वर्षांपूर्वीचं भव्य वडाचं झाड असल्यानं त्या ठिकाणी मंदिराला एक वेगळं वलय निर्माण झालं होतं. प्रत्येक सोमवारी तसंच वटपौर्णिमेला वडपूजनासाठी गावातील सर्व महिला त्या ठिकाणी भक्तिभावानं पूजनासाठी जात होत्या. श्रावणातील सोमवारीही त्याला विशेष मान होता आणि तिथं आजूबाजूला असणाऱ्या शेतकरी बंधूंना विसाव्याला सावलीचा आधार होता. परंतु मंदिर भोवतालचा पर्यटन विकास आणि झाडाच्या मुळापासून मंदिराला धोका होऊ नये या भावनेतून दोन दिवसांपूर्वी हा वृक्ष मुळापासून काढून टाकण्यात आलाय. त्याचं परत तिथंच दुसऱ्या ठिकाणी पुनर्वसन देखील करण्यात आलंय. परंतु वृक्ष न काढता यावर पर्यायी मार्ग शोधून वृक्ष कायमस्वरूपी करता आला असता. मंदिर परिसर नैसर्गिक आहे, तो नैसर्गिक राहावा, आहे त्याच ठिकाणी परत वृक्ष लावावा या प्रमुख मागणीसाठी आज युवकांनी ग्रामपंचायतीला घेराव घातलाय. त्यामुळं गावात तणावपूर्ण वातावरण तयार झाले. यावेळी माजी उपसरपंच जयसिंग पाटील यांनी मध्यस्थी करत गावातील सार्वजनिक निर्णय हा युवकांना विश्वासात घेऊन घेतला जाईल, त्याचबरोबर मंदिराभोवताली तीन वर्षांचं झाड परत त्याच ठिकाणी तसंच मंदिर परिसरात ग्रामप्रशासनाकडून परत पाचशे नवीन झाडे लावण्याचा संकल्प करूया, त्यासाठी ग्रामपंचायत सहकार्य करेल अशी ग्वाही दिली आहे. यावेळी सरपंच पांडुरंग कुंभार, सुनील घोरपडे, प्रदीप देवडकर, बाळासो पाटील, संजय कळंत्रे, अमरसिंह पाटील, दीपक महाजन, रोहित लोहार, गणेश टिपुगडे, उमेश गुरव, अक्षय शिंत्रे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.